या 3 महिलांनी चुकूनही शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये. नमस्कार मित्रांनो, देवी पार्वती एकदा कैलासात भगवान शंकराकडे येतात आणि त्यांना विचारू लागतात, हे प्रभू, तुम्हीच सुरुवात आणि अंत आहात, तुमच्यामुळेच काळ जीवाला स्वीकारतो. पण आज मी तुमच्याकडे श्रावण महिन्यात शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम काय आहेत हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आले आहे. श्रावणात शिवलिंगाला पाणी अर्पण करणारी कोणती महिला असू शकते आणि कोणती नाही, मला या विषयाचे ज्ञान देण्याच्या उद्देशाने, तसेच कोणत्या महिलेने श्रावण सोमवार व्रत पाळू नये हे देखील मला सांगा. या प्रश्नांची उत्तरे देऊन मला आशीर्वाद द्या आणि माझ्या मनातील शंका दूर करा. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, आज तुम्ही मानव कल्याणाच्या उद्देशाने एक चांगला प्रश्न विचारला आहे. श्रावणात शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. त्या नियमांचे पालन करूनच शिवलिंगाला पाणी अर्पण करावे. जर एखाद्या व्यक्तीने हे नियम पाळले नाहीत तर तो मोठे पाप करतो. हे देवी, मी रागाच्या भरात ती जागा सोडतो जिथे हे नियम पाळले जात नाही. पुढे भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज मी तुम्हाला त्या 3 महिलांबद्दल सांगणार आहे ज्यांनी शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये. या महिलांना शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने कोणतेही शुभ फळ मिळत नाही. या उलट शिवलिंगाला पाणी अर्पण केल्यास त्या मोठे पाप करतात. शिवलिंग हे माझे खरे रूप आहे आणि जे दररोज त्याची पूजा करतात त्यांचे मी नेहमीच रक्षण करतो. तुम्ही पाहिले की केवळ 12 वर्षांच्या मार्कंडेयला अमरत्वाचे वरदान कसे मिळाले. हे पार्वती, शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या परमभक्त हर्षिताची एक प्राचीन कथा सांगतो, जी तुम्ही काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. श्रावण महिन्यात ही प्राचीन कथा ऐकणारी कोणतीही महिला 100 वर्षे शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे पुण्य मिळवते. जो कोणी भक्त ही कथा पूर्ण लक्षपूर्वक ऐकतो आणि त्याचा प्रचार करतो त्याचे दुःख नष्ट होते आणि त्याचे दारिद्र्य दूर होते. तो या जगाच्या मोहापासून अलिप्त होतो. मग माता पार्वती म्हणतात, हे स्वामी, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणे हे खूप भाग्याची गोष्ट आहे. कृपया मला ती कथा सांगा, मी ती नक्कीच पूर्णपणे काळजीपूर्वक ऐकेन. मग भगवान शिवदेवी पार्वतीला ती कथा सांगू लागतात. तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे, कारण अर्धवट ज्ञान घातक ठरू शकते. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, ही जुन्या काळाची गोष्ट आहे. अक्षयपुरी शहरात आर्व नावाचा एक ब्राह्मण राहत होता. आर्व खूप बुद्धिमान, देखणा, सदाचारी आणि सर्व शास्त्रांमध्ये पारंगत होता. त्याने वेदांचाही अभ्यास केला होता. त्याच्या शहराजवळ आणखी एक शहर होते जिथे गोपाळ नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला हर्षिता नावाची एक मुलगी होती. ती भगवान शिवाची मोठ्या भक्तीने पूजा करत असे. शिवलिंगाला पाणी अर्पण करून आणि योग्य नियमांनी त्याची पूजा केल्यानंतरच तिचा दिनक्रम सुरू होत असे.
हर्षिता तिच्या पसंतीचा वर मिळविण्यासाठी श्रावण महिन्याच्या 16 सोमवारी उपवासही करत असे. तिचे वडील गोपाळ आपल्या मुलीचे मोठ्या प्रेमाने आणि काळजीने संगोपन करत होते. त्यांची मुलगी खूप सुंदर आणि प्रतिभावान होती. जेव्हा हर्षिता लग्नासाठी पात्र झाली तेव्हा गोपाळला आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी वाटू लागली. म्हणून तो त्याच्या पत्नीला म्हणाला, आता आपली मुलगी मोठी झाली आहे, म्हणून आता आपण तिचे लग्न करून दिले पाहिजे. मग त्याची पत्नी म्हणते, माझ्या भावाच्या अक्षयपुरी शहरात एक विद्वान ब्राह्मण राहतो, ज्याचे नाव आरव आहे. मी म्हणते की आपल्या मुलीचे लग्न त्या महान ब्राह्मणाशी करावे. मग गोपाळ म्हणतो, तुम्ही बरोबर आहात. मी आरवजींबद्दल खूप ऐकले आहे, म्हणून शक्य असल्यास आपण आपल्या मुलीचे लग्न त्यांच्याशीच करू. मी उद्या माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन त्यांच्याकडे जाईन. मग गोपाळ त्याच्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आरवच्या घरी जातात. त्यावेळी आरव त्याच्या आईवडिलांची सेवा करत असतो. जेव्हा गोपाळ आरवला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा तो खूप आनंदाने त्याच्याकडे पाहतो आणि विचार करतो की हा ब्राह्मण मुलगा खूप महान आहे. तो मोठ्या आनंदाने आपल्या आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा गोपाळ आरवला त्याच्या घराच्या दारात उभा असलेला पाहतो तेव्हा तो त्याचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण, कृपया आत या, तुमचे स्वागत आहे. मला सांगा मी तुम्हाला काय मदत करू शकतो. आरवचे आतिथ्य पाहून गोपाळ खूप आनंदी होतो. तो पाहतो की आरवचे घर खूप पवित्र आहे. त्याच्या घरात शिवलिंग पूर्ण विधींनी स्थापित केले आहे आणि तो दररोज त्याची पूजा करतो. या कारणास्तव गोपाळला खात्री पटते की आरव हा त्याच्या मुलीसाठी सर्वोत्तम वर आहे. मग गोपाळ आरवला म्हणतो, बेटा, आज मी माझ्या मुलीसाठी तुझ्याकडे लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुझ्यापेक्षा चांगला वर मला मिळूच शकत नाही. मग आरवचे पालकही हे ऐकून आनंदी होतात आणि आरवला लग्नासाठी राजी करतात. मग आरव देखील लग्नासाठी तयार होतो. वेळेनुसार लग्नाचा मुहूर्त निश्चित होतो आणि आरव व हर्षिताचा विवाह एका पवित्र ठिकाणी केला जातो. हर्षिताचे सुंदर आणि मोहक रूप पाहून आरव देखील खूप आनंदी होतो. हर्षिता एक अतिशय सुंदर, सद्गुणी आणि चारित्र्यवान स्त्री होती. लग्नानंतर हर्षिता आरवच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या पतीची आणि सासरच्यांचीही खूप चांगली सेवा करते. ती तिच्या गोड बोलण्याने आणि कृतीने सर्वांचे मन जिंकते. हर्षिताचे सासरचे लोकही तिच्या कामावर खूप समाधानी होते. हर्षिता रोज उठून घराचे अंगण स्वच्छ करायची, नंतर घर स्वच्छ केल्यानंतर ती आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर ती पूजागृहात जाऊन पूजा करायची आणि दररोज शिवलिंगाला जल अर्पण करायची आणि बिल्वपत्र अर्पण करायची. हर्षितामध्ये एका समर्पित पत्नीचे सर्व गुण होते आणि ती तिच्या पतीला देव मानत होती आणि मनापासून पतीची आणि घरच्यांची सेवा करत होती.
हर्षिताने कधीही तिच्या पतीशिवाय इतर कोणत्याही पुरुषाचा विचार केला नाही. ती खऱ्या धर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी एक धार्मिक महिला होती. तिने कधीही कोणतेही अशुभ काम केले नाही. हर्षिताचा असा सात्विक आणि साधा स्वभाव पाहून माता लक्ष्मीही तिच्यावर खूप प्रसन्न झाली. माता लक्ष्मी स्वतः आली आणि तिच्या घरी राहू लागली, ज्यामुळे हर्षिताच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणखी वाढली. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, धनाची देवी लक्ष्मी अशा महिलांवर आपले आशीर्वाद ठेवते ज्या आपल्या पतींना समर्पित असतात आणि खऱ्या धर्माचे पालन करतात. हर्षितामध्ये ते सर्व गुण होते जे एका महान समर्पित पत्नीमध्ये असले पाहिजे. पण एके दिवशी हर्षिताच्या एका चुकीमुळे तिचे संपूर्ण कुटुंब दुःखाच्या बुडाले आणि तिच्या आयुष्यात फक्त वेदना, अशांतता आणि दुःख येऊ लागले. हे देवी पार्वती, ही त्या दिवसाची गोष्ट आहे ज्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी श्रावण महिना सुरू होणार होता आणि योगायोगाने त्या दिवशी अमावस्या देखील होती. तेव्हा हर्षिताने दुपारच्या जेवणासाठी भाज्या आणि भात बनवला होता. तिने दह्यामध्ये भरपूर कांदा आणि इतर भाज्या मिसळून भाजी तयार केली होती आणि चव वाढवण्यासाठी सैंधव मीठ देखील वापरले होते. त्यानंतर हर्षिताने आणि तिच्या पतीने संध्याकाळ होण्यापूर्वी जेवण केले आणि रात्री झोपी गेले. पण हर्षिताने बनवलेली भाजी खूप चविष्ट होती आणि सर्वांनी खाल्ल्यानंतर त्यातील भाजी काही शिल्लक राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्यावर आर्व आणि हर्षिताला रात्री बनवलेली भाजी खूप आवडली होती आणि दुसऱ्या दिवशीही दोघांनी ती खाल्ली. असे म्हणतात की कांद्याचे जास्त सेवन केल्याने माणसाची प्रतिकारशक्ती वाढते. आता दोघांसोबतही असेच घडले. हर्षिताचा पती अत्यंत वासनेच्या अवस्थेत सकाळी स्नान केल्यानंतर हर्षिताकडे आला आणि तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले, ज्यामुळे हर्षिताचे शरीर अपवित्र झाले. पण हर्षिताचे मनही वासनेच्या प्रभावाखाली होते, म्हणून ती देखील तिचे दैनंदिन दिनचर्या विसरली आणि तिच्या पतीशी संबंध ठेवल्यानंतर तिने शिवलिंगाला स्पर्श केला आणि स्नान करता पाणी अर्पण केले. त्यामुळे हर्षिताच्या शरीरात प्रचंड आसक्ती निर्माण झाली. ही अपवित्र अवस्था पाहून भगवान शिव आपल्याच भक्तावर रागावले आणि तेथून निघून गेले. तेव्हापासून हर्षिताच्या शरीरात असलेल्या त्या महाआसक्तीमुळे तिला सर्व धार्मिक कार्यांपासून वंचित ठेवण्यात आले आणि तिने तिच्या सर्व श्रावण सोमवार व्रतांचे पुण्य नष्ट केले. दोघांनीही नकळत लसूण आणि कांदा खाल्ला आणि सोमवारच्या उपवासात हर्षिताने तिच्या जेवणात मीठ वापरले, ज्यामुळे तिचा उपवास देखील निष्फळ झाला. उपवास केल्याने व्यक्तीला मोठे पुण्य मिळते, परंतु हर्षिताने तिच्या अनावधानाने केलेल्या दुष्कृत्यामुळे पापाचा भाग बनत होती. शरीरात महामोह राहिल्यामुळे हर्षिताचे मन भ्रष्ट होते आणि त्याचा प्रतिकूल परिणाम हर्षिताच्या पतीवरही पडतो. तोही कामुक झाला आणि हर्षिताशी कामुक सुखांमध्ये रमू लागला. त्याचे मन नेहमीच त्या वासनेत गुंतलेले असे.
मग एके दिवशी हर्षिताच्या पतीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि मासिक पाळीच्या वेळी हर्षिताशी जवळीक साधली, ज्यामुळे हर्षिताच्या शरीरात असलेले ब्रह्महत्येचे पाप तिच्या पतीच्या शरीरात प्रवेश केले. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी, जेव्हा स्त्रीला मासिक पाळी येते तेव्हा ब्रह्महत्येचे पाप तिच्या शरीरात 3 दिवस राहते. कारण ब्रह्मदेवाने इंद्राच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून टाकले होते आणि त्याला झाडे, पाणी, अग्नी आणि अप्सरा स्वीकारण्यास सांगितले होते. तेव्हापासून मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांच्या शरीरात ब्रह्महत्येचे पाप राहते. मासिक पाळीच्या वेळी जर कोणताही पुरुष एखाद्या स्त्रीला स्पर्श करतो किंवा तिच्याशी जवळीक करतो तर हे पाप त्याच्या शरीरात प्रवेश करते. ब्राह्मणाच्या हत्येचे तेच पाप हर्षिताच्या पतीच्या शरीरात शिरले आणि तो जमिनीवर पडला आणि लगेचच त्याला कुष्ठरोग झाला. त्याच्या शरीराचे अवयव जळू लागले, त्याच्या शरीरावर फोड येऊ लागले, त्याच्या संपूर्ण शरीरातून रक्त आणि पूचा वास येऊ लागला आणि तो वेदनेने ओरडू लागला, देवा, मी काय गुन्हा केला आहे? मी असे कोणते भयंकर पाप केले आहे? सर्व काही माहीत असूनही मी खूप मोठे पाप केले आहे. भगवान शिव, आता माझे रक्षण कोण करेल? तेवढ्यात हर्षिताच्या सासू लगेच त्या ठिकाणी आल्या. तिने पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त जमिनीवर पडलेला आहे. ती रागावली आणि हर्षिताला म्हणाली, पापी, तू काय केलेस? तू तुझ्या नवऱ्याचा धर्म भ्रष्ट केलास. मासिक पाळीच्या वेळी तू त्याच्याशी संबंध का ठेवलेस? तिच्या नवऱ्याला अशा अवस्थेत पाहून हर्षिता खूप घाबरली आणि मोठ्याने रडू लागली आणि म्हणाली, सासूबाई, मला माफ करा, मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मी वासनेच्या प्रभावाखाली हा गुन्हा केला आहे. तेव्हा हर्षिताची सासू म्हणाली, अरे पापी, तू आताच हे घर सोड. तुझ्यासारख्या पापीने या घरात राहू नये. तू माझ्या मुलाचे आयुष्य नरक बनवले आहेस आणि भविष्यात तू आणखी काय करशील हे मला माहीत नाही. हर्षिता म्हणते, सासूबाई, मी कुठे जाणार? माझ्या नवऱ्याशिवाय आणि तुमच्याशिवाय माझे कोणी नाही. मी त्यांच्याशिवाय राहू शकत नाही. तू कुठेही जाऊन मरू शकतेस, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस, असे म्हणत हर्षिताच्या सासूने तिला घराबाहेर हाकलून दिले. मग हर्षिता दुःखाने घराबाहेर पडली. तिला तिच्या चुकीचा पश्चाताप होऊ लागला. तिला काय करावे हे समजत नव्हते. मग हर्षिता एका जंगलात जाते. त्याच जंगलात एक शिवमठ आहे. मग ती त्या मठात मदत मागण्यासाठी जाते, पण तिथे कोणीही नसते. हर्षिता त्याच मठात जाऊन बसते आणि तिच्या दोषांबद्दल आणि तिच्या अपराधांबद्दल विचारून दुःखी होऊ लागते. मग काही वेळाने एक साधू त्या आश्रमात येतात, जो मठाचा पुजारी आहे. जेव्हा भिक्षू त्याच्या मठात एका महिलेला दुःखी बसलेले पाहतो, तेव्हा तो आश्चर्यचकित होतो आणि त्या महिलेला विचारतो, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तू या ठिकाणी एकटी का बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? कृपया मला सांगा, कदाचित मी तुला मदत करू शकेन. मग हर्षिता म्हणते, मुनिवर, माझे नाव हर्षिता आहे. मी एक गंभीर पाप केले आहे, ज्यामुळे मी माझे कुटुंब सोडून या ठिकाणी आले आहे. मग ऋषी म्हणतात, हे देवी, तू काय म्हणत आहेस? तू कोणते पाप केले आहेस? मला सविस्तर सांगा, मी नक्कीच तुला मदत करण्याचा प्रयत्न करेन. हर्षिता म्हणते, हे मुनिवर, मी एक गंभीर पाप केले आहे. मासिक पाळीच्या वेळी मी माझ्या पतीशी संबंध ठेवले होते. यामुळे माझा नवरा कुष्ठरोगाने ग्रस्त झाला आहे आणि तो खूप त्रास सहन करत आहे. मग ऋषी म्हणतात, मुली, काळजी करू नकोस. तू केलेल्या पापाचा पश्चाताप कर, तुला पापापासून नक्कीच मुक्ती मिळेल. तू या मठात राहून भगवान शिवशंकरांची पूजा कर, दररोज शिवलिंगाला जल अर्पण कर आणि बेलपत्र अर्पण कर, कारण ते संपूर्ण जगाचे पिता आहेत. जो कोणी त्यांच्या आश्रयाला येतो त्याचा उद्धार निश्चितच होतो आणि तुमचा नवराही लवकरच बरा होईल. मग हर्षिता त्याच शिवमठात राहून दररोज भगवान शिव आणि शिवलिंगाची पूजा करू लागते. दररोज स्नान केल्यानंतर ती ब्रह्मचर्य पाळून शिवलिंगाला जल अर्पण करते आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करते. यासोबतच ती भगवान शिवाला मिठाई अर्पण करते आणि त्या मठात उपस्थित असलेल्या सर्व गायींना अन्न देऊन त्यांची सेवा करते. दिवसभर ती मठाच्या मंदिरात भगवान शिवाच्या मूर्तीसमोर बसून भगवान शिवाची पूजा करू लागते. ती त्यांची स्तुती करते आणि पुन्हा तिच्या पतीच्या कल्याणासाठी 16 सोमवारी उपवास करते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जाते. पण दुसरीकडे भगवान शिवही तिची परीक्षा घेत असतात. आता पुढचा श्रावण महिना सुरू होतो तेव्हा साधू महाराज म्हणतात, हे कन्ये, तू या श्रावण महिन्यात सर्व सोमवारी उपवास कर आणि नेहमी भगवान शिवाचे ध्यान कर आणि लक्षात ठेव की कोणतीही चूक करू नये. आता मी तुला सावन सोमवारच्या उपवासाबद्दल सविस्तर सांगेन, तू ते लक्षपूर्वक ऐक. कोणत्याही स्त्रीने किंवा पुरुषाने हे उपवास करू नये. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. नियमानुसार कोणत्याही निषिद्ध पदार्थांचे सेवन करू नये. हे कन्ये, शिवलिंगावर चुकूनही केतकीची फुले किंवा तुळशीची पाने अर्पण करू नयेत आणि भगवान शिवाच्या पूजेमध्ये शंख वापरू नये. शिवलिंगावर कधीही हळद, कुंकू आणि सिंदूर अर्पण करू नये. आता तू खऱ्या मनाने भोलेनाथची पूजा कर, तो तुझ्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करेल. आता हर्षिता सोमवारी त्याच प्रकारे व्रत करते, परंतु तिला कोणताही दृष्टांत किंवा अनुभव मिळत नव्हता, ज्यामुळे निराश होऊन एके दिवशी तिच्या मनात आत्महत्या करण्याचा विचार येतो, कारण तिला तिच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा दिसत नव्हती. मग ती शिवमठाजवळील नदीच्या काठावर जाते आणि भगवान शिवाचे स्मरण करत जलसमाधी घेते. पण त्याच वेळी एक चमत्कार घडतो. हर्षिता पाण्यात प्रवेश करते आणि तशीच ती पाण्यातून बाहेर येते.
जेव्हा ती डोळे उघडते तेव्हा भगवान शिव स्वतः तिच्यासमोर प्रकट होतात. भगवान शिव हर्षिताच्या दृढ भक्तीने आणि श्रद्धेने खूप प्रसन्न होतात आणि हर्षिताला दर्शन देतात. भगवान शिवाला तिच्या समोर उभे असलेले पाहून हर्षिता त्यांना पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागते आणि त्यांची स्तुती करू लागते. मग भगवान शिव हर्षिताला म्हणतात, हे मुली, तू माझी खूप श्रद्धेने आणि भक्तीने पूजा केली आहेस, म्हणूनच मी आता तुझ्यावर प्रसन्न आहे. मला सांग, तुझी इच्छा काय आहे? मग हर्षिता म्हणते, हे भगवान, कृपया मला सांगा, माझ्या आत कोणत्या वासनेने वास्तव्य केले होते की ज्यामुळे मी एक गंभीर पाप केले आणि माझ्या पतीला कुष्ठरोग झाला. भगवान शिव म्हणतात, हे मुली, आता तू काळजीपूर्वक ऐक. तू नकळत पाप केले होते ज्यामुळे तुझ्या आत मोठी आसक्ती प्रवेश केली होती. श्रावण महिन्यात एके दिवशी तामसिक पदार्थ सेवन केल्यानंतर तू तुझ्या पतीशी संबंध केलास आणि स्नान करता तू शिवलिंगाला स्पर्श करून पाणी अर्पण केले होते. पती पत्नी एकत्र येतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा स्थितीत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हा माझा पूर्ण अवतार आहे. तू शिवलिंगाला अशुद्ध अवस्थेत पाणी अर्पण केले होते, त्यामुळे मी तुझे घर सोडले आणि मग महामोह तुझ्या आत प्रवेश केला. त्या महामोहामुळे तुझ्या आणि तुझ्या पतीच्या आत कामवासनेचा प्रभाव अधिक वाढला आणि मासिक पाळीच्या वेळी स्त्रीशी संबंध केल्याने तुझ्या पतीला कुष्ठरोग झाला. हर्षिता म्हणते, हे प्रभू, मी नकळत हे मोठे पाप केले आहे. आता या पापाचे प्रायश्चित्त काय आहे? भगवान शिव म्हणतात, तू एक वर्ष ब्रह्मचर्य पाळून या पापाचे प्रायश्चित्त केले आहेस आणि 16 सोमवार सत उपवासही केला आहेस, म्हणूनच आता तू पापांपासून मुक्त आहेस. हर्षिता म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा की कोणत्या स्थितीत शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये आणि शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम काय आहेत? मग भगवान शिव म्हणतात, हे कन्या, आता मी तुला शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याचे नियम सांगतो. तू ते काळजीपूर्वक ऐक. हे कन्या, शिवलिंग खूप पवित्र आहे आणि ते मला सर्वात प्रिय आहे, म्हणूनच त्याची सात्विकता आणि पवित्रता राखली पाहिजे. शिवलिंगाला कधीही अशुद्ध अवस्थेत स्पर्श करू नये. मासिक पाळीच्या वेळी स्त्रीचे शरीर ब्रह्महत्येचे पाप करते, म्हणून स्त्रीने शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये. कोणत्याही पुरुषाने आणि स्त्रीने संबंध केल्यानंतर शिवलिंगाला स्पर्श करू नये, तसेच त्यांनी त्याला पाणी अर्पण करू नये. त्यावेळी पुरुष आणि स्त्रीचे शरीर अशुद्ध होते. अशा स्थितीत शिवलिंगाला स्पर्श करणे पाप मानले जाते आणि ते एक महापाप आहे. हे मुली, जी स्त्री आपल्या पतीला सोडून निघून गेली आहे, जी लग्नानंतर पतीला सोडून दुसऱ्या पुरुषासोबत राहत आहे, अशा स्त्रीनेही शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये. शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार फक्त विश्वासू किंवा अविवाहित महिलांनाच आहे.
आळशी, वेश्या स्वभावाची किंवा अनेक पुरुषांशी संबंध ठेवणाऱ्या स्त्रीने शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये. पुढे भगवान शिव म्हणतात, हे हर्षिता, मी तुला शिवलिंगाला पाणी अर्पण करण्याबाबतचे महत्त्वाचे नियम सांगितले आहे, तू हे लक्षात ठेव. मग हर्षिता म्हणते, हे प्रभू, माझा पती कुष्ठरोगाने ग्रस्त आहे, माझ्या पतीला या आजारापासून मुक्त करा. मग शिवजी म्हणतात, हे कन्या, तू एक वर्ष या शिवलिंगाची पूजा केली आहेस आणि दररोज बेलाची पाने अर्पण केली आहे. बेलाची पाने मला झाडांमध्ये सर्वात प्रिय आहे. तू शिवलिंगावर अर्पण केलेली बेलाची पाने गुप्तपणे तुझ्या पतीला खाऊ घाल, त्यानंतर तो रोग आणि पापांपासून मुक्त होईल. असे म्हणत भगवान शिव अदृश्य होतात. हे ऐकून हर्षिता खूप आनंदी होते आणि वारंवार नमस्कार करून भगवान शिवाचे आभार मानते. मग हर्षिता त्या शिवलिंगावर अर्पण केलेल्या बेलपत्राची काही पाने उचलते आणि घरी जाते आणि तिच्या कुष्ठरोगी पतीला बेलाची पाने खाऊ घालते. शिवलिंगाची पाने खाताच तिचा पती लगेच निरोगी होतो आणि हर्षिताचे आभार मानतो. जेव्हा हर्षिताची सासूही हा चमत्कार पाहते तेव्हा ती खूप आनंदी होते आणि मग ते सर्वजण आनंदाने राहू लागतात. प्रिय श्रोते हो, भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, म्हणूनच महिलांनी या परिस्थितीत शिवलिंगाला पाणी अर्पण करू नये, शिवलिंगाला स्पर्श करू नये, अन्यथा त्यांना हर्षिताप्रमाणेच त्याचे अशुभ परिणाम भोगावे लागतील. प्रिय प्रेक्षकांनो, आता आपल्याला शिवलिंगाशी संबंधित काही महत्त्वाचे नियम माहीत आहे. तुम्हाला माहिती आहे का की भगवान शिवाच्या पूजेत या 3 गोष्टींचा वापर करण्यास मनाई आहे? तुम्हाला पुण्यऐवजी पाप मिळेल. तर चला जाणून घेऊया त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत. पहिली म्हणजे तुळशीची पाने. हो, तुळशी हे माता लक्ष्मीचे रूप आहे आणि माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू यांच्या पत्नी आहे. म्हणून शिवलिंगावर कधीही तुळशीची पाने अर्पण करू नयेत. दुसरे म्हणजे शंख. शिवाने शंखचूर्ण नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याच्या हाडांपासून शंख बनवण्यात आला होता. तिसरे म्हणजे केतकीचे फूल. पुराणानुसार भगवान विष्णू आणि ब्रह्मा यांच्यातील वादात केतकीच्या फुलांनी ब्रह्माच्या खोट्याचे समर्थन केले. या वादात भगवान शिव न्यायाधीशाच्या भूमिकेत होते. शिवाने केतकीचे खोटे पकडले आणि तिला शाप दिला की ते त्याच्या पूजेमध्ये वापरले जाणार नाही. भगवान शिवाला पिवळी आणि पांढरी फुले आवडतात. तुम्ही त्यांना ते अर्पण करावे. तुम्ही धुराची फळे आणि फुले देखील अर्पण करू शकता. तसेच दूध आणि इतर मिठाई. चंदनाचा लेप लावणे देखील शुभ मानले जाते. पुराणांमध्ये शिवलिंगाला विश्वाचे केंद्र मानले जाते.
संपूर्ण विश्वाला या केंद्रातून ऊर्जा मिळते. या विश्वाची उत्पत्ती शिवलिंगापासून झाली आहे, म्हणूनच शिवलिंगाला ऊर्जेचे केंद्र मानले जाते. अशी कोणतीही वस्तू त्याच्या जवळ ठेवू नये जेणेकरून शिवलिंगातून निघणारी ऊर्जा नकारात्मकतेत बदलू नये. वास्तुशास्त्रानुसार जर अशा वस्तू शिवलिंगाजवळ ठेवल्या तर घराचे वातावरण देखील नकारात्मक होते. जसे की 2 शिवलिंगे एकत्र, तुळशीचे रोप, पितळेची भांडी, नंदी देखील जवळ ठेवू नये. पूजास्थळी किंवा त्याच्या आसपास अशुद्ध, अपवित्र आणि अशुभ मानल्या जाणाऱ्या वस्तू ठेवू नयेत, जसे की चामड्याच्या वस्तू, मृत व्यक्तीची राख किंवा कलश, हाडे, मांसाहारी अन्न इत्यादी. मंदिरात आणि त्याच्या आजूबाजूला सात्विकतेने पवित्र असावा. जो व्यक्ती भगवान शिवाला पाणी अर्पण करताना मृत्युंजय मंत्राचा 1 लाख वेळा जप करतो, त्याच्या शरीरातील सर्व रोग नष्ट होतात आणि त्याचे शरीर शुद्ध होते. जो व्यक्ती मृत्युंजय मंत्राचा 2 लाख वेळा जप करतो, त्याला त्याच्या मागील जन्मातील गोष्टी आठवू लागतात. आणि जो व्यक्ती मृत्युंजय मंत्राचा 3 लाख वेळा जप करतो, त्याला इच्छित गोष्टी मिळतात, म्हणजेच त्याला इच्छित गोष्टी मिळतात. तर प्रिय प्रेक्षकांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून आम्हाला सांगा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.